जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे या भागामध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण बरेच दिवस झालं लाईव्ह आलो. लाईव्हवरती बऱ्याचशा लोकांच्या खूप छान गाठीभेटी झाल्या. सर्वांनी आपल्याला प्रश्न उत्तरही झाली. तुमच्या सर्वांचं खूप छान आपल्याला मार्गदर्शनही झालं. लोकांचे प्रश्नसुद्धा आपण पाहिले, त्याच्यावरती उत्तरही दिली. पण असं होतं, आपण लाईव्हवरती बऱ्याचशा लोकांचे प्रश्न सोडवू शकत नाही अथवा आपल्याला प्रत्येक लोकांचे प्रश्न सोडवता येत नाहीत. तर प्रत्येक जणांचे आपण प्रश्न तिथं ऐकून घेतले. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांचे जे काही कारणं होती ती सुद्धा ऐकून घेतली. त्याचबरोबर काही लोकांचे तो लाईव्ह झाल्यानंतर लाईव्ह झाल्यानंतर आपल्याला लोकांचे कॉल सुद्धा आले की ताई तुम्ही चेडा देता का अथवा चेडा विकता का, तुमच्याकडे चेडे आहेत का. त्याचबरोबर तुम्ही जे बाहेर तुमच्या देवाऱ्याच्या बाहेर जे कनिष्ठ देवतांचं जे काही गणदेव दैवतांचे जे काही देवारा आहे जिथे तुम्ही प्रश्न सोडवायला बसता तो चेडा आहे का, असे प्रत्येक जणांचे अनेक प्रकारचे कार्य होते, प्रश्न होते. तर आता त्यासाठी बरेचसे ह्या गोष्टींवरती प्रश्न उत्तरं, त्याचबरोबर तुमचे जे काही प्रश्न आहेत ह्याच्यावरती छोटासा मार्ग, ह्या दोन्ही गोष्टी मी या व्हिडिओमध्ये घेतच आहे. व्हिडिओ जास्त मोठाही करणार नाही आणि जास्त छोटाही करणार नाही. एखाद्या छोट्याशा व्हिडिओमधून तुम्हाला सर्वस्व माहिती देईल अशा पद्धतीचा हा व्हिडिओ होणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी जो व्हिडिओ तयार करत आहे ती गोष्ट मी पहिली सांगून घेते. बरेचसे लोक आपल्याकडे येऊन गेले, त्यांच्या साधना पूर्ण झाल्या, त्यांच्या त्याचबरोबर त्यांना काही दृष्टांतही प्राप्त झाले, त्यातून चांग त्यांचं चांगलं झालं, त्या काही लोकांचं कमी चांगलं झालं असेल, पण ज्यांचं काही चांगलं झालं आहे ह्या लोकांनी आपल्याकडे बऱ्याचशा लोकांचे असे प्रस्ताव आलेत की ताई आम्हाला गुरुदीक्षा घ्यायची आहे, काही लोकांना देवी देवतेचा संचार आहे त्या संचाराची दीक्षा घ्यायची आहे, अथवा काही लोकांना संचार नाहीये त्यांना सुद्धा दीक्षा घ्यायची आहे. आता संचार असलेली लोक आपल्याकडे अंबाबाई, काळूबाई, त्याचबरोबर येडाई, सप्तशृंगी, त्याचबरोबर अनेक देवी देवतांची आपल्याकडून दीक्षा घेतील हे सुद्धा खरंच आहे. पण ज्यांना कोणताही संचार नाहीये पण त्यांना दीक्षा प्राप्त करायची आहे, त्यांना जगाचं कल्याण करायचं आहे, त्याचबरोबर कुटुंबाचं कल्याण करायचं आहे, स्वतःचं काही ना काहीतरी चांगलं करून घ्यायचं आहे, वास्तूचं संरक्षण करायचं आहे, अशा लोकांसाठी सुद्धा आपल्याकडे पर्याय आपण ठेवलेला आहे. नुसती दीक्षा दिली म्हणजे झालं असं नाही, तर आपण त्या दीक्षेमध्ये ज्या काही लोक आहेत ज्यांना कोणाला दीक्षा घ्यायची आहे त्यांना आपण वीरकंगणाची दीक्षा देतच असतो. प्रत्येक लोकांना माहिती आहे, प्रत्येक लोकांनी आपल्याकडून बऱ्याचशा लोकांनी आपल्याकडून वीरकंगणाची दीक्षा सुद्धा घेतलेली आहे. तर ही वीरकंगणाची दीक्षा सुद्धा आपण ज्यांना संचार नाहीये अथवा ज्यांना खरंच गरज आहे किंवा त्याच्यातून त्यांना काही ना काहीतरी प्राप्त करून घ्यायचं आहे अशा लोकांना आपण वीरकंगणाची दीक्षा देतच आहोत. तर वीरकंगणाची सुद्धा बुकिंग आपण करत आहोत. एका दिवसाला दोन ते तीन लोकांची आपण दीक्षा देऊ शकतो, अधिक अधिक जास्त दीक्षा एका दिवसाला होत नाही.
जास्तीत जास्त जर तुम्हाला जर दीक्षा जर एका टायमाला दहा आणि वीस लोकांना जर देण्याची जर गरज पडली तर कसं होतं, तिथे काही ना काहीतरी अडचणी येतात. एखाद्याचा गुरुमंत्र एखाद्याला समजतो, नाही समजत, तिथे अडचणी येतात. अथवा आम्ही त्यांना लिहून जरी दिला तरी ते त्यांना जेवढं पाहिजे तेवढं माझ्याकडून भेटू शकणार नाही. म्हणून दोन ते तीन लोक आपण हार्डली एका बॅचमध्ये घेणार आहोत. तर ज्यांना वीरकंगणाची दीक्षा घ्यायची आहे त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करावा. कॉन्टॅक्ट करून आपली जी काही तारीख नमूद केल्या जाते ती तारीख त्यांना दिल्या जात असते. या तारखेवरती त्यांना दीक्षा देण्यात येईल. त्याचबरोबर वीरकंगणाची जी काही दीक्षा आहे ह्या वीरकंगणाची दीक्षेचा हा संपूर्ण खर्च आपण पंचवीस हजार रुपये ठेवलेला आहे. ह्या पंचवीस हजारामध्ये तुम्हाला वीरकंगणा वीरकंगण वीरकंगण संपूर्ण सिद्ध करून त्याचबरोबर तुमच्याकडून त्याच्या काही उपयुक्त गोष्टी करून घेतल्या जातात व त्याची काही दीक्षा देऊन योग्य मंत्र तुम्हाला दिल्या जात असतात. त्याचबरोबर तुमच्या वास्तूसाठी, त्याचबरोबर तुमच्या कुटुंबासाठी अथवा येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही वीरकंगणाचे वरती कार्य करू शकता. त्याचबरोबर दीक्षा झाल्यानंतर सोळा दिवस अथवा सव्वा महिन्यांनी संपूर्ण वीरकंगणाची माहिती, त्याचबरोबर त्या दीक्षा दीक्षा प्राप्त झाल्यानंतर त्याची जी काही विधी आहे अथवा तुम्हाला एखाद्याचे प्रश्न कसे सोडवायचे, त्या प्रश्नांवरती कसे मार्ग द्यायचे, त्याच्यावरती तुम्ही काय काय कार्य करू शकता, ही संपूर्ण तुम्हाला सोळा दिवसांनी मी माझ्या याने शिकवत असते. असं मी त्याचे काही सेपरेट चार्जेस घे घेत नाही अथवा घेणार सुद्धा नाही. पंचवीस हजार रुपयामध्ये तुम्हाला वीरकंगणाची दीक्षा आणि सोळा अथवा चाळीस दिवसानंतर त्याची संपूर्ण तुम्हाला जी काही माहिती असेल अथवा तुम्हाला शिक्षण असेल हे सुद्धा मी देतच असणार आहे. आता बरेचसे लोकांनी आपल्याकडून वीरकंगणाच्या दीक्षा घेतला, त्यांना त्यांनाही आपण ह्याची बरीचशी माहिती दिली, त्यांचेही आपण इथे बॅच घेतले, दोन दोन चार चार लोकांचे बॅच करून त्यांना आपण संपूर्ण माहिती दिली, सर्व त्यांना शिकवलं सुद्धा. त्याच पद्धतीने जर आता पुढे जरी कोणाला वीरकंगणाची दीक्षा घ्यायची असेल तर आपण ती वीरकंगणाची दीक्षा देणारच आहोत. त्याचबरोबर अंबाबाई, काळूबाई, येडाई, सप्तशृंगी, महाकाली अशा अनेक देवी देवतेंच्या ज्या काही दीक्षा आहेत ह्या सुद्धा चालू असणारच आहेत. याच्या साठी सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची जी काही तारीख आहे ती नमूद करावी. ज्यांना तुळजाभवानीची दीक्षा घ्यायची असेल, त्यांना तुळजाभवानीची परडी घ्यायची असेल तर त्यांना सुद्धा आपण परडी आपण देऊ शकतो. त्याचबरोबर काळूबाईची काठी सुद्धा, येडाईची परडी अशा अनेक दीक्षा सुद्धा आपण इथे देतो. आणि तुम्हाला ज्यांना कोणाला दीक्षा घ्यायची असेल त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनेलवरती नंबर दिलेला आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव या नंबरवरती कॉल करून दीक्षासाठी आपण येऊ शकता. पण जी लोक अगोदर येऊन गेलेली आहेत त्यांच्या दीक्षा अगोदर होतील. जी लोक आलेली नाहीत, अजून पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असेल त्यांना अगोदर येऊन बांधणी कार्य करावे लागेल, सोळा दिवसाची साधना पूर्ण करावी लागेल, त्यानंतर त्यांना दीक्षा दिल्या जात असते. आता ह्या झाला दीक्षेचा प्रश्न, दीक्षेवरती मार्ग, दीक्षा कशी देणार हे सुद्धा मी सांगितलेलंच आहे. त्याचबरोबर बाहेरचे जे काही गणदैवत आहेत याविषयी काही लोकांचे प्रश्न होते. तर आता तुम्ही जर इथे पाहताल, जर खालच्या बाजूला जर पाहताल या ताटामध्ये आणि वीर कंगनामध्ये काही गणदैवत मी ठेवलेली आहेत. आता ही गणदैवत माझी चलित कार्यामध्ये आहेत, म्हणजे ही चलित आहेत. ही चलित दैवत मी या स्थानावरून त्या स्थानावरती उचलून ठेवू शकते, या स्थानावरून त्या स्थानावरती नेऊ शकते. अशा पद्धतीची यांना मी चलित क्रिया व चलित प्राणप्रतिष्ठा केलेली आहे की ही गणदैवत मला जेव्हा वाटेल तेव्हा मी एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती ठेवू शकते, तिथे त्यांची प्राणप्रतिष्ठा देऊ शकते. ही चलित क्रिया दिलेली दैवत असतात. म्हणून ही चलित दैवत कोणत्याही प्रकारचे अघोरी अथवा कोणतेही वाईट कार्य करण्यासाठी नाहीत. कारण की बरेच दिवस झाले माझ्याकडे एक भक्त आहेत, ते येतात ते येतात त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते देखील त्यांनी माझ्याकडून सोडवले, त्यातून त्यांना चांगला लाभही झाला. पण अचानक त्यांच्या मनामध्ये काही वेगळा विचार आला, काही चुकीचा विचार आला, ताई तुमच्या गणदैवतांकडून तुम्ही काही जालन मारण करू शकता का, एखाद्याला एखाद्याचं काही वाईट होईल का, ते मला करायचं आहे. मुळात त्यांचा जो विचार आला हा चुकीचा विचार होता, पण त्यांना समजूनही सांगण्यात आलं, भक्तांनी सुद्धा समजून सांगितलं की दादा नाही, जे काही आमचे दैवत आहेत हे कोणाच्या वाईट कार्यासाठी आम्ही करत नाहीत अथवा ते त्याचा आम्ही वाईट कार्यासाठी उपयोग करत नाही. हे सर्वस्व आम्ही तुमच्या चांगल्यासाठी व तुमच्या चांगल्या कार्यासाठी आम्ही ठेव ठेवलेलं आहे, कोणतेही वाईट कार्यासाठी नाही. तर हे अशाच प्रकारचे तुम्ही जे काही माझे गणदैवत आहेत ते बाहेर तुम्ही बघितलंच असेल. आपला जो मागचा व्हिडिओ होता त्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दिसलंच असेल. येणाऱ्या प्रत्येक भक्तांचे प्रश्न, प्रत्येक लोकांच्या बांधणी यंत्रक्रिया आपण बाहेरच्या देवाऱ्यावरती सोडवत असतो आणि हे जे काही गणदैवता आहेत यांच्या कृपेने तुमचं चांगलं करून तुम्ही घेतच असता. तर हे अशा प्रकारचे गणदैवता मी आत्ता तुम्हाला दाखवण्यापुरते इथं दोनच आणलेले आहेत, बाकी सर्व मोठा देवारा बाहेर आहे. जी काही लोक येऊन गेलेले आहेत त्यांना माहिती आहेत, अथवा मागचे जे काही प्रश्न उत्तराचे व्हिडिओ होते त्याच्यामध्ये बाहेरचा देवारा तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर असेही प्रश्न होते की असे हे गणदैवत तुम्ही आम्हाला देता का. पहिली गोष्ट, मी माझ्या घरातले तुम्हाला विकत नाही अथवा माझ्या घरातला उचलून तुम्हाला मी विकत देत नाही. त्याच्यासाठी काही विधी असते, हे काही पंच पंचगंगेतून अथवा काही गंगास्थानातून तुम्हाला काढावे लागतात आणि त्याची प्राणप्रतिष्ठा, काही चलित क्रिया, त्याची काही मानपान सन्मान अभिषेक हा संपूर्ण देऊन ते प्राणप्रतिष्ठा त्याची करावी लागते. आता माझे जे काही शिष्य आहेत, बऱ्याचशा शिष्यांच्या घरी मी असे गणदैवत स्थापित करून दिलेले आहेत. एखाद्या एखाद्याचं घर स्वतःचं आहे, जसं की माझ्या हडपसरची एक शिष्य आहे, त्यांचं स्वतःचं घर आहे, तर त्यांना त्यांच्या वास्तूच्या बाहेरच्याच बाजूला गणदैवता हवी होती, त्यांना सुद्धा आपण स्थायिक म्हणून तिथं बसून दिलेले आहेत. त्याचबरोबर माझे काही शिष्य आहेत, त्यांच्या दीक्षा झालेल्या आहेत.
त्यांना चलित प्रकारची प्राणप्रतिष्ठा करून दिलेली आहे. ह्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी काही होम हवनाच्या विधी आहेत, त्याच्याबरोबर ह्यांना काही शेंदूर क्रिया देण्यासाठी काही त्यांचे मंत्र उच्चारण आहेत, त्याच्या त्यानुसार आपण याची प्राणप्रतिष्ठा करू शकतो. ज्यांना दीक्षा झाल्यानंतर जरी गणदैवत बसवायचे असतील तरीही आपण बसवून देऊ शकतो. म्हणजे कुठलीही अंबाबाई, काळूबाई, येडाई अशी कोणतीही दीक्षा झाल्यानंतर आपण जे काही कार्य देत असतो त्या कार्यातून एक अंश काढून त्यांना हे गणदैवत बसवून देत असतो. आता माझे जे काही भक्त आहेत किंवा माझ्या माझे शिष्य आहेत त्यांना माहिती आहे अंश कसा काढला जातो व अंश काढून कशा पद्धतीने तनुताई बसवून देतात हे बऱ्याचशा लोकांना माहिती आहे. म्हणजे जे काही माझे दीक्षा घेतलेले भक्त आहेत त्यांनाच माहिती आहे. अंश काढल्यानंतर हा अंश त्याच्यामध्ये कशा पद्धतीने टाकायचा, त्याचबरोबर ह्याला चलित क्रिया अथवा प्राणप्रतिष्ठे क्रियेतून स्थायी क्रिया कशी द्यायची हे सर्व मी माझ्या शिष्यांना सुद्धा सांगितले आहे आणि दाखवलेलं सुद्धा आहे. तर ह्याच पद्धतीने जर तुम्ही आता इथे बघताल हे माझे काही गणदैवत आहेत. ही गणदैवतां दैवत जर कोणाला बसवायची असतील तर आपण फक्त गुरुदीक्षा झाल्यानंतरच बसवून देत असतो. असं विकणे वगैरे किंवा हा छेडारूपी देणे असं आपल्या इथे कार्य केले जात नाही. हे गणदैवत आहेत, त्याचबरोबर देवीचे गण आहेत. हे कुठलेही चेडा गोट्या पद्धतीचं कार्य करत नाही, कोणाची भरभराटी होत नाही, हे फक्त रक्षक म्हणून कार्य करतात. आता बरेचसे असे दैवत वीस पंचवीस तीस अथवा लाख लाख रुपयापर्यंत चेडा म्हणून देण्याचं कार्य ह्यांचं केलं जातं, पण असं कुठल्याही प्रकारचा चेडा नसतो. हा चेडा नाही तर हे कनिष्ठ दैवत त्याचबरोबर गणदैवत आहेत. हे जगदंबेचे रक्षक अथवा जगदंबेचे काही पहारे करून म्हणून कार्य करत असतात, तुमचे प्रश्न सोडवण्याचे कार्य करू शकतात, पण हा कोणताही चेडा नाही. असे बरेचसे लोक पन्नास हजार एक लाख पर्यंत दांडगी दक्षिणा घेऊन असे दैवत तुम्हाला चेडा म्हणून देतात, तर हे चेडा नसून हे कनिष्ठ दैवत अथवा गणदैवत तुम्ही समजू शकता, एवढं लक्षात घ्यावे आणि अशा कुठल्याही प्रकारामध्ये फसू नये. आता हा संपूर्ण झाला गणदेवतेचा, त्याचबरोबर वीरकंगणाचा प्रश्न. आता प्रश्न ज्यांचे आले होते आपल्याकडे की ताई आम्ही लांब राहतो, आमच्या व्यवसाय धंदा चालत नाही, दुकान चालत नाही, घरामध्ये पैशा पाण्याची बरकत नाही, याच्यावरती आपण बरेचसे मार्ग आपण बरेचसे लोकांना आपण पाठवलेले आहेत, दाखवलेले आहेत. आपल्या युट्यूब चॅनेलला सुद्धा बरेचसे आहेत. पण कसं आहे, सर्वच लोक मागचे व्हिडिओ पाहणे गरजेचं समजत नाही अथवा त्यांना असं वाटत नाही की मागचा व्हिडिओ जाऊन पाहावा की तनुताईच्या व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओ आहेत हे पाहावेत, असं कोण एवढं त्या लोकांना गरज वाटत नाही. तर ठीक आहे, हरकत नाही. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये एक छोटासा आणि लक्ष्मी प्राप्तीचा जो काही मार्ग आहे तो याच्यामध्ये दाखवणार आहोत. म्हणजे तुमची जी काही तुम्ही कमवता, दोन रुपये तुम्ही कमवता, हे तुमच्याजवळ कसे राहावेत, यातून तुम्हाला मार्ग कसा सुटावा, प्रश्न पैशा पाण्यामध्ये कशा यश राहावे, घरामध्ये जे काही आपण कमवतो त्याच्यामध्ये यश प्राप्त कसं करावं, हा छोटासा पर्याय आपण ह्या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आता पहिली गोष्ट म्हणजे लोक म्हणणारे म्हणतात ही अंधश्रद्धा, म्हणणारे म्हणतात ही श्रद्धा. आता अंधश्रद्धा आणि श्रद्धा ह्याच्यामध्ये मला काही विषय घालायचा नाही. जे काही दाखवत आहे हे तुम्हाला फक्त आणि फक्त छोट्या मोठ्या कार्य, तुमचे घरातली जी काही गोष्टी आहेत, पैशा पाण्याच्या गोष्टी आहेत, ह्या व्यवस्थित व्हाव्यात. तुमचा व्यवसाय आहे तर व्यवसाय चालावा, घरामध्ये पैशा पाण्यात यश प्राप्त व्हावं. जे तुम्ही महिनाभर राबताय, म्हणजे बरेचसे लोक बघा महिनाभरासाठी दहा आणि वीस हजार रुपयामध्ये कामं करतात, महिनाभर राबतात, त्या राबण्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश प्राप्त होत नाही. ते ते तु कुठेतरी तुमचं यश प्राप्त व्हावं. आज महिन्याभराचा पगार आला की तो वीस तारखेपर्यंत संपून गेला, असेही लोकांचे प्रश्न आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेतरी यश यश प्राप्त व्हावं. जे दोन रुपये कमवून आणलेले आहेत हे घरातले दोन टाइम अन्न, घराचा जो काय व्यवहार हा सर्व जाऊन त्यातून तुम्हाला थोडासा बॅलन्स पडावा याच्यासाठी आहे. अथवा तुम्ही जर उधळपट्टी करत असाल तर तुम्हाला आयुष्यभरात कधीच पैसा बाजूला पडणार नाही, एवढं लक्षात ठेवावं. शेवटी लक्ष्मी ही चंचला आहे, लक्ष्मी ही स्थिर नाहीये, पण स्थिर आपण तिला आपल्या श्रद्धेने आणि आपल्या कर्तृत्वाने आणि आपल्या कार्याने करायचं असतं, एवढं लक्षात ठेवावे. चला तर आता पुढे पाहूया. मी इथे तुम्हाला समोर जर पाहत पाहताल तीन लिंब घेतलेली आहेत. ही तीन लिंब ह्या वाटीमधले पाहिले. त्याचबरोबर गुंजा, गुंजाचे प्रयोग आपण बरेचसे लोकांना दाखवलेले आहेत. तर हे गुंजा आहेत, ह्याच्यामध्ये काळा गुंजा आहे, सफेद गुंजा आहे व लाल गुंजा आहे, असे तीन पाकिट आहेत. हे गुंजा घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन हळकुंड घेतलेले आहेत. हळकुंड हे लेकूरवाली असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर लाल सुपारी, प्रत्येकाला ही लाल भरडी सुपारी माहिती असेलच. ही लाल सुपारी, ह्या पाच लाल सुपाऱ्या घेतलेल्या आहेत व दोन बदाम घेतलेले आहेत. बदाम हे अख्खे बदाम असतात त्या पद्धतीचे अख्खे दोन बदाम घेतलेले आहेत. आता हा संपूर्ण मी ह्या वाटीमध्ये घेतलेल्या वस्तू, त्याचबरोबर पाच लवंगा आणि पाच विलायची. आता हे सर्व आपण इथे घेतलेलं आहे. ह्या लाल कपडा घ्यावा, लाल वस्त्र घ्यावं. ह्या लाल वस्त्रामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडंसं कुंकू घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे तीन लिंब आहेत, ही तीन लिंब ह्या लाल वस्त्रामध्ये ठेवावीत. त्याच्याबरोबर पाच लवंगा आणि पाच विलायची ह्याच्या मध्यभागी टाकून घ्याव्यात. त्याचबरोबर हे दोन हळकुंड जे आहेत हे दोन्ही हळकुंड मधोमध ठेवून घ्यावेत. पाच सुपाऱ्या, पाच लाल सुपाऱ्या ह्या लिंबाच्या वरती टाकून घ्याव्यात व दोन बदाम सुद्धा इथे टाकून घ्यावेत. अशा पद्धतीने हे सर्व सामान सामान आपण एका लाल कपड्यामध्ये भरलं. त्याच्यानंतर जे काही गुंजा आहे, गुंजामधला सफेद गुंजा तीन, तीन सफेद गुंजा, पाच लाल गुंजा आणि अकरा काळे गुंजे. म्हणजे गुंजा हा एक वनस्पती आहे, हा लक्ष्मी प्राप्तीपासून ते अनेक अघोर क्रियेपर्यंत चालतो. म्हणून अशा पद्धतीने हे जे गुंजा आहेत हे आपण आता मी हे पुडी फोडत नाहीये, परत फोडले तर मग इथे सांडेल, यानुसार मी फक्त तुम्हाला सांगितलेलं आहे. ही जी काही पुडीतले पाच तीन अकरा अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये टाकून घ्यावे. हे टाकल्यानंतर मग पौर्णिमा असेल, मंगळवार असेल अथवा शुक्रवार असेल, जो कोणताही जगदंबेचा शुभ दिवस असेल, या जगदंबेच्या शुभ दिवशी तुम्ही ह्या गुंजाचा जो काही प्रयोग आहे आणि हा सर्व एकत्रितरित्या प्रयोग आहे हा तुमच्या देवघरासमोर बसावं. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताला बसत असाल तर अतिउत्तम असेल, अथवा तुम्ही संध्याकाळच्या सात ते आठच्या पिरियडमध्ये त्या काळामध्ये जर बसत असाल तर अतिउत्तमच राहील. संध्याकाळी आपली दिवाबत्ती करून घ्यावी. दिवाबत्ती झाल्यानंतर एक पाटावरती आसन टाकावं. आसन हे लाल अथवा हिरवं असलं तरीही चालेल. ह्या पाटावरती आसन ठेवल्यानंतर, पाटावरती आसन टाकल्यानंतर ही जी काही वाटी आहे, जी काही तुम्ही सर्व सा-, सामग्री एकत्रित केलेली वाटी आहे, ही एका मध्यभागी ठेवावी. दिवा लावून घ्यावा. दिवा हा लावते वेळी छोटासा लावा, पण तुपाचा लावा. अक्षी मी म्हणत नाही की पूर्ण भरूनच लावावा, तुपाचा दिवा लावून घ्यावा. हा दिवा लावल्यानंतर अगरबत्ती लावून घ्यावी. तुमच्याकडे जर कुठलेही श्लोक असतील तर तुम्ही श्लोक पठण करू शकता, अथवा जर तुमच्याकडे कोणते जर जगदंबेचे मंत्र असतील ते मंत्र तुम्ही बोलून घेऊ शकता. आणि मी सांगते तो एक मंत्र सुद्धा लक्षात ठेवा. जर हा जर मंत्र लक्षात नाही राहिला तरीही चालेल. तुमच्याकडे कोणत्याही मंत्र, जर माझा जो सांगितलेला मंत्र आहे, आता असं होतं की मी मंत्र सांगते आणि तो मंत्र प्रत्येक जणांना पाठ राहतो किंवा होतो असं होत नाही, किंवा हा मंत्र तुम्हाला समजत नाही, चालेल, नाही समजलं तरी चालेल. तर तुमच्याकडे कोणत्याही जगदंबेचा मंत्र असेल तो तुम्ही म्हणू शकता. महालक्ष्मीचा महालक्ष्मी स्तोत्र बोलू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे जर जगदंबेच्या कुठल्याही देवी देवतेच्या मंत्रावरती तुम्ही साधना करत असाल, मग तो कोणत्याही जगदंबेचा चालेल, तो जगदंबेचा जो काही मंत्र असेल त्या मंत्राची साधना करू शकता. अथवा मी जो सांगते तो सुद्धा लक्षात राहिला तरी चालेल, कारण की हा मंत्र मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देऊ शकत नाही. ओम ह्रीम एम धनकार्शिन्ये कुबेर लक्ष्मी कमलधारिणे नम स्वाहा. ओम ह्रीम एम धनकार्शिन्ये कुबेर लक्ष्मी कमलधारिणे नम स्वाहा. हा जो काही मंत्र आहे हा तुम्ही व्यवस्थितरित्या ऐकून घ्यावा. हा मंत्र ऐकून झाल्यानंतर हा मंत्र एकशे आठ वेळेला अशा पाच माळ जे आहेत, पाच माळी आहेत, एकशे आठच्या पाच माळी पूर्णत्व बोलून घ्याव्यात. आणि हा एक माळ झाल्यानंतर आपली माळ खाली ठेवावी.
हाताची ओंजळ करावी, ओंजळीने फूक त्यांच्यावरती मारून घ्यावी आणि परत एकदा हा मंत्र चालू करावा. अशा पद्धतीने पाच वेळा फुंकर मारून पाच माळेची साधना पूर्णत्व करून घ्यावी. ही पाच माळेची साधना झाल्यानंतर तुमची कुलदेवता, ग्रामदेवता आणि इष्टदेवता यांना आव्हान करावे की माझ्या वास्तूसाठी व माझ्या जे काही प्रश्नांसाठी अथवा मी माझ्या जे काही कार्यासाठी मी जे काही कमवते ह्याच्यासाठी मी हा छोटासा भाग बांधत आहे. या छोट्याशा भागातून मला संपूर्ण यश प्राप्त व्हावे व घरामध्ये दोन रुपयाची बरकत राहावी व घरातली सुख शांतता नांदावी असा हा संपूर्ण बोलून घ्यावे. हे सर्व बोलून झाल्यानंतर संपूर्ण मंत्र उच्चारण तुमचं पूर्ण झाल्यानंतर जे काही तुमची ही वाटी आहे ही उचलून घ्यावी. हा कपडा जो काही आहे हा सोडून घ्यावा आणि हा कपडा कपड्याची तुम्हाला पुरचुंडी बांधून घ्यायची आहे. आता पुरचुंडी बांधून घेणे म्हणजे कशी, तर अशा पद्धतीने तुम्ही ही जो काही बांधणी क्रिये क्रियेसारखं तुम्ही हे बांधून घेऊ शकता. मग अशा पद्धतीने याच्याची चारी को चारी कोपरे एकत्रित धरावेत व चारी कोपरे एकत्रित झाल्यानंतर हे अशा पद्धतीने अशा पद्धतीने लाल वस्त्रामध्ये ह्या लाल दोऱ्याने लाल लाल नाड्याने हा पूर्णपणे बांधून घ्यावा. व हे बांधून घेतल्यानंतर जर तुम्हाला शक्य असल्यास घरामध्ये आपल्या तिजोरीमध्ये जर ठेवता येत असेल तर तिजोरीमध्ये ठेवू शकता, अथवा तुमच्या देवाची जी काही जागा असेल, देव देवघर असेल, देवघराचा कप्पा असेल तर देवघराच्या कप्प्यामध्ये ठेवू शकता. घरामध्ये जर योग्यरित्या वरील बाजू स्वच्छ आणि सुबक आणि चांगली जागा असेल तर तिथे ती वाटी ठेवू शकता. अथवा तुम्हाला घरामध्ये योग्य ठिकाणी जर चांगली जागा आहे तिथे तुम्ही देवाच्या विधी करता अशी कुठे जागा असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. मोस्टली जर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये अथवा कपाटामध्ये ठेवलं तरीही चालेल. आता हे किती दिवस ठेवायचं हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण की सुपारी, हळकुंड, गुंजा ह्या सर्व गोष्टी कशा ना चांगल्या राहतात, म्हणजे त्या स्वच्छ असतात. पण लिंबू हा नाशिवंत आहे, हा एक ना एक दिवस तरी खराब होणारच आहे. तर हे तुम्ही दर सहा महिन्यांनी बदलू शकता अथवा महिन्यातून एकदा तुम्ही बदलू शकता अथवा दर महिन्याच्या अष्टमीला बदलू शकता, दर महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही हे बदलू शकता. मग हे दर महिन्यातून एकदा पाण्यात विसर्जन करून नवीन बांधून घेऊ शकता अथवा सहा महिन्यातून एकदा तुम्ही हे संपूर्ण विसर्जित करून नवीन करू शकता. महिन्याच्या महिन्याला जर आपल्याला जर वाटत असेल की बाबा हे सामग्री एवढी सगळी वेगळी आणावी लागते तर त्यातले सुपारी, हळकुंड, बदाम, गुंजा हे सर्व वेगळं वेगळं करून त्यातली लिंब जी काही आहेत ही लिंब वेगळी काढावीत. ही लिंब पाण्यामध्ये विसर्जित करून त्याच्यामध्ये पुन्हा तीन लिंब घालून परत ती पुरसुंडी बांधून ठेवलं तरीही हरकत नाही. अशा पद्धतीने हा छोटासा मी जो काही प्रयोग सांगितलेला आहे तो करून पहा. त्यातून आत्तापर्यंत हे जे काही प्रयोग आहेत, मी असे प्रयोग माझ्या गादीवरती जे काही लोक येतात ह्यांना मी देतच असते. यातून आपण प्रत्येक जी काही लोकांना कार्य देऊन ह्यातून आपण मार्ग सुद्धा सोडवत असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही कार्य करू शकता. आता हे झाले मी यूट्यूबला सांगणारे पर्याय. म्हणजे मी यूट्यूबला आता जी काही लोक येऊ शकत नाहीयेत त्यांना मी छोटे मोठे पर्याय देतच असते. पण इथे गादीवरती आल्यानंतर मी असे पर्याय देत नाही. गादीवरती आल्यानंतर बांधणी क्रिया, यंत्रक्रिया ह्यातून तुम्हाला मी प्रश्न सोडवत असते. त्यातून काही साधनेतून कार्य देत असते, काही चौकी विधी होत असतात. आता येणाऱ्या लोकांचे बरेचसे कॉल आहेत, म्हणजे अक्षी बरेचसे लोक कॉल करतात. मग तुम्ही जी काही लोक येणारे आहात, येणाऱ्या लोकांनी फक्त एवढं लक्षात ठेवावे, इथे तुम्हाला साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत यावं लागतं. त्याचबरोबर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत थांबणं सुद्धा गरजेचं आहे, कारण की इथे आपण दहा वीस लोकांची बुकिंग घेत असतो आणि एवढ्या लोकांचा संपूर्ण विधी त्याचबरोबर संपूर्ण प्रश्न होण्यास सुद्धा थोडासा वेळ लागतो. तर हा जे काही लोकांचे प्रश्न आहेत, लोकांचे चौकी आहेत, याच्यासाठी थोडा वेळ लागतो. तर तुमचा वेळात वेळ काढून येणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर मगाशी सांगितलं वीर कंगनाची दीक्षा, तर वीर कंगनाच्या दीक्षेसाठी आपण कधीही कॉल करावा. तुमच्या कॉल करून तुमची बुकिंग नोंदवावी आणि तुमची बुकिंग नोंदवल्यानंतर तुम्हाला जो दिवस दिला जातो त्या दिवशी तुमचे दोन ते तीन लोकांची दीक्षा होणे होऊ शकते. अक्षय मी दहा ते वीस लोकांची फार असं एकदम गोंधळ होत नाही माझ्या इथे आणि मला तो आवडत नाही. सुबक आणि नेटकं आणि व्यवस्थित होणे गरजेचं आहे. दहा वीस लोक गोळा करून अक्षय त्यांचे पैसे घेऊन मला ते ते जई जाणार नाहीत. लोकांना नुसता लोकांकडून पैसा न उकळता त्यांना योग्य माहिती आणि योग्य उपचार देणं हे माझं कर्तव्य आहे. तर अक्षय दोन ते तीन लोकांच्या दीक्षा आपण त्या कार्यामध्ये घेऊ शकतो. दीक्षा ज्या दिवशी तुमची असते ह्या दीक्षेच्या दिवशी तुमच्यासोबत येणारी काही दोन तीन लोक आहेत यांचं भोजन, त्याचबरोबर कार्यक्रमाला येणारी लोक यांचं भोजन सुद्धा आपण एकत्र त्या ह्याच्यामध्ये करत असतो. लोकांचं भोजन, त्याचबरोबर वीर कंगनाच्या दीक्षेमध्ये अंघोळ घालणे ही प्रथा सुद्धा असते. त्याचबरोबर वीर कंगनाच्या दीक्षेमध्ये काही तुम्हाला चौकावरती बसून कानमंत्र सुद्धा देण्यात येत असतात. तर अशा पद्धतीचे दीक्षे दीक्षाविधी आहेत. त्याचबरोबर अंबाबाई काळूबाई येडाई यांची सुद्धा आपण दीक्षाविधी आपण याची बुकिंग चालू केलेली आहे. ज्यांना कोणाला दीक्षा घ्यायची आहे त्यांनी आपल्याशी संपर्क साधावा. जी लोक येऊन गेलेले आहेत त्यांनी त्यांची दीक्षा मी करू शकते, पण येऊन गेलेले नाहीत त्यांना अगोदर येऊन बांधणी क्रिया करावी लागेल, सोळा दिवसाची साधना करावी लागेल, त्याच्यानंतर त्यांची दीक्षा होऊ शकते. अशा पद्धतीने दीक्षेची विधी झाली, छोटासा पर्याय झाला.
जे काही गणदैवता आहेत का चेडे आहेत ह्यांची सुद्धा माहिती झाली. त्याचबरोबर तुम्हाला छोटीशी आपण ह्याच्यावरती पैशा पाण्यावरती उपाय तोडगा सुद्धा सांगितला. असे नवनवीन व्हिडिओ माझे तुमच्यापर्यंत पोहोचावेत याच्यासाठी तुम्ही मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ग घंटा आहे ती घंटा सुद्धा दाबा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आहेत हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता हे सर्व झालं, आता तनुताईंकडे कसे पोहोचावे हा सुद्धा मोठा पर्याय आहे. कारण की लोकांचे फोन येतात, ताई तुम्ही कुठे राहता. पहिली गोष्ट माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्सपासून ते माझ्या यु यूट्यूबच्या प्रोफाईलला मी सर्व लिहिलेलं आहे की मी पुण्यामध्ये राहते, सर्व सांगते, पण लोकांना अशी वेंधळल्यागत होऊन जातात, समजत नाही. तर मी पुण्यामध्ये राहते, पुण्यामध्ये कात्रज भागात राहते, कात्रजमध्ये आंबेगावात राहते. आलं लक्षात? पुणे, पुण्यामध्ये कात्रज आणि कात्रजमध्ये आंबेगाव, म्हणजे पुणे शहरामध्येच आहे. त्याचबरोबर कात्रजपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे आंबेगाव आणि आंबेगावमध्ये बस स्टॉपच्या शेजारीच आहे. आता याचा संपूर्ण ॲड्रेस वगैरे तुम्हाला आम्ही बुकिंग झाल्यानंतर तुम्हाला इथे येण्यासाठी देतच असतो. त्याचबरोबर आप तुमच्याकडे कधी यायचं, माझ्याकडे येण्याचा वार आहे गुरुवार आणि रविवार, म्हणजे नवीन लोकांचा वार आहे गुरुवार आणि रविवार. गुरुवार रविवारच्या बुकिंग तुम्ही घेऊ शकता आणि आपल्या गादीवरती येऊ शकता. त्याचबरोबर इथे आल्यानंतर तुमची दक्षिणा किती? माझी दक्षिणा आहे सोळाशे रुपये, एक हजार सहाशे रुपये माझी दक्षिणा आहे. ह्या सोळाशे रुपयामधले बुकिंगचे तुमच्याकडून शंभर रुपये अगोदर घेण्यात येत असतात, ज्यांना शक्य असेल त्यांच्याकडून. शक्य नसल्यास तुम्ही इथे आल्यानंतर संपूर्ण सोळाशे रुपयाची दक्षिणा देऊ शकता. त्याचबरोबर जे काही सामान लागतं, मग इथे गादीवरती तुम्हाला लिंबू, नारळ वगैरे हे काय जे काही सामान लागतं, ह्या सामानाचा संपूर्ण खर्च तीनशे रुपये येतो. आणि हे सामानाचं दुकान माझ्या घराच्या खाली एक दुकान आहे, त्यांच्या त्यांना आम्ही सांगितलेले आहे की आमच्याकडे येणाऱ्या लोकांना तुम्ही इथून सामान देत जावा, म्हणजे लोकांना बाहेर कुठे फिरायची गरज लागत नाही. तर ह्याचं सामानाचे तीनशे रुपये खर्च येतो. असा संपूर्ण माझा फी माझी फी आहे सोळाशे रुपये आणि सामानाचे जातात ते तीनशे रुपये, असा एकोणीसशे रुपये संपूर्ण तुम्हाला खर्च येतो. माझ्या इथे सकाळी साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत यावं लागतं. संध्याकाळी सहा ते सात वाजता कधी कधी उशीर होतो, तर एवढ्या वेळापर्यंत तुम्हाला थांबणंही गरजेचं असतं. कारण की इथे तुम्हाला थांबवतो म्हणजे आमची काही वैयक्तिक कामे नाहीत. ह्या तेवढ्या वेळामध्ये तुमचे प्रश्न असतात, त्याचबरोबर काही चौकी असते, प्रश्नांना काही व्हायब्रेशन देण्यात येत असतं, चेतना देण्यात येत असते, काही मंत्रोच्चारण असतं, त्याचबरोबर तुमच्या प्रश्नांवरती कार्य अथवा तुमची काही क्रिया आहे अथवा करणीबाधीचा प्रश्न आहे, हा संपूर्ण इथे सोडवण्यात येत असतो. अशा पद्धतीने आपल्या इथे कार्य होत असतं आणि आपल्या इथे सर्व धार्मिक कार्य केल्या जाते. कोणत्याही अघोर कार्य आपण आपल्या गादीवरती करत नाही अथवा केल्या जात नाही. हे संपूर्ण लोकांनी समजून घ्यावे व आपल्या गादीवरती यावे.
सर्वांना येण्यासाठी आपण वेलकमच करत असतो. या आनंदाने या, तुमचे प्रश्न सोडवा आणि जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त करा, हीच सर्वांकडे मी विनंती सुद्धा करते. तर अशा पद्धतीने सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर घंटाही दाबा. माझा नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव, nine three double two one six one six double nine. या नंबरवरती कॉल करून तुमची बुकिंग नोंदवावी आणि गादीवरती येऊ शकता. तर सर्वांनी आनंदी राहा व सर्वांच्या वास्तूवरती व सर्वांवरती जगदंबाची कृपा आशीर्वाद असाच राहो, मी अशी जगदंबेकडे प्रार्थना सुद्धा करते. सर्वांना जय जगदंब.